नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आता आम्हाला मस्तपैकी भाजी बनवायची आहे. तर पहा आम्ही आज काय बनवून राहिलो. तर मस्त टमाटे घेतलेले चार पाच, एकदम भारी असे मस्त लाल लाल टमाटे आणि चार पाच कांदे घेतलेले मोठे मोठे. तर आपल्याला अशी मस्तपैकी अशी टमाटे चटणी बनवायची आहे. तर कविता चालू आहे चूल पेटायचं काम. आणि आता मी ना हे टमाटे आहे ना चांगले धुवून घेते. आणि टमाट्याचं कसं राहतं, जे आपण चिरल्यानंतर जर धुतले ना तर मग त्याचा सगळा आंबटपणा निघून जातो. त्यासाठी आपल्याला आहे ना टमाटे अगोदर धुवून घ्यायचे, म्हणजे मग धुतल्या बी जाते आणि ज्याचा आंबटपणा राहतो का तो बी निघून नाही जात. म्हणून अगोदरच आपण टमाट्याची कापून घ्यायची, ती धुवून घ्यायची, नंतर कापून घ्यायची. तर आता मी बाजूला ठेवते आणि एकदा कांदे कापून घेते चार पाच. तर आता आपण लगेच कांदा कापून घेणार आहे. आणि आपण जेवढे कांदा घालू ना तर टमाट्याच्या चटणीमध्ये तेवढी आपली टमाट्याची चटणी एकदम भारी लागती. तर मग कवितानं आणलेलं आहे आता कटर कापायला आणि त्यांनी एकदम पटापटा असं कापलं जातं. तर मी आता मोठ्या मोठ्या फोडी करून देते आणि ती मस्त आता मग बारीक करून घे. आणि एकदम बारीक कापायचं आपल्याला कांदा बी आणि टमाटा बी. आज भाजीला बी काही नव्हतं, म्हणलं आता टमाट्याची चटणीच करावा.
टमाटे कुठून आणले ते?
टमाटे बाजारचे किती पडेल आपले.
हा का?
आणि टमाट्याचं जास्त करून कोणाला म्हणजे पातळ भाजी आवडत नाही, मग ते तसेच राहते. मग म्हणून म्हणलं मग आता आहे ना मस्तपैकी टमाट्याची चटणी केली ना तर सगळे खातीन बी आणि संपतीत बी मग टमाटे
टमाटे चटणी एकदम भारी लागत खायला.
लय भारी लागती. भारी असा एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला टमाटा बी कापून घ्यायचं एकदम तसंच बारीक एकदम. आणि चटणीला आहे ना जेवढं बारीक असं तेवढं भारी राहतं, म्हणजे मग चटणी बी चांगली लागती, चांगलं परतल्या बी जातं ते टमाटे बारीक. थोडे जाडसर असले ना मग एवढे खास नाही लागत.
तर आपण आता एकदम मस्तपैकी टमाटे ते कापू राहिलो. तर आता आपण इकडं कढई पण ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये आपल्याला टमाटे चटणीसाठी शेंगदाणे लागते, आपण ती शेंगदाणे भाजायला ठेवलेली आहे कढईमध्ये. आणि आता एक दोन मिनिटात भाजून निघाल. तर आता आपल्याला आहे ना कढईमध्ये कांदा परतायला टाकायचा आहे. तिकडं आपलं म्हणजे कोथिंबीर आणि ते कापायचं चालू आहे. मग आपल्याला फोडणीला कोथिंबीर आणि कढीपत्ता ते टाकायचं आहे मस्तपैकी. तर का आपण एकदम कांदा लाल लाल चटक परतून घेऊ.
कोथिंबीर थोडीच राहिली आता बाजारची संपली, पण मग म्हणला थोडीशी वाळेला आणली, काही काही वाळेला आणली आणि काही थोडी हिरवी होती, मग ती टाकली जरशी.
आता बाजार आहेच ना उद्या परवा दिवशी, आणि ती होती ना आपली उन्हाळ्याची. हा जाऊ दे मग दोन्ही
कोथिंबीरीना तशी चव येते भाजीला, नाही तर मग तसं नाही चांगलं लागत ते.
तेलच टिकली नाही का?
तेल टाक ना त्याच्यात, कांदा जशी गरम झाला असं ना आता आता तेल टाक.
तेलच टाकायचं होतं. कांदा थोडा गरम झाल्याच्या नंतर जर तेल टाकलं ना एकदम चांगलं परत होतो. लई धुरक धुरायला.
थोडं वारा सुटलं ग.
पावसाचं वातावरण काय आज दिवसांनी नाही, दोन तीन दिवस लय आभाळ आलं ना, आता आभाळ नाही.
हे दोन तीन फुड कोण ठेवलं कापायचं.
अहो ते कांदा परतायला टाकला मग राहिला ना.
पहा आपण एकदम मस्त एकदम बारीक असं टमाटे कापून घेतलेले, पाय ना किती मस्त झाले.
लई बारीक झालं.
आणि परतायला बी म्हणजे ताबडतोब परतन, कारण बारीक आहे एकदम. कांदा बी पाय किती बारीक झालेला आहे. आणि आपल्याला थोडीशी चटणी ना अलग बनवायची, आपण जशी रोज बनवतो का त्याच्यापेक्षा थोडी अलग बनवू आपण आज.
आणि याच्यामध्ये ना चटणीमध्ये अजिबात म्हणजे मसाला त्याने टाकायचा, एकदम साध्या पद्धतीची करायची, मग एकदम भारी लागते खायला.
थोडं चटपट मसाला आणि ते जर टाकलं ना मग ते चरका धरित, एखाद दिवशी नाही टाकून पाहायचं.
हा, आणि पप्पाला एक ऍसिडिटी, त्याच्यामुळे मग नको आज टाकायला.
आपण आता आहे ना कांदा परतूच तवर आहे ना आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे पण एकदम भारी भाजलेले आणि दोन तीन कांड्या घेतल्यात लसणाच्या, त्या बी चांगल्या आता हे करून घेतलेल्या आहे निसून. आणि हिरव्या मिरच्या घेऊन राहील थोड्याशा, आणि हिरव्या मिरच्याच घालणार कारण आज लाल मसाला काही वापरायचा नाही आपल्याला. एकदम साधी टमाटे चटणी करायची, त्यासाठी हिरव्या मिरच्याच मी भरपूर घालून राहिले.
किती मोठे घाला म्हणजे मग तिखट पण होईल.
आणि त्या एवढ्या तिखट बी नाही त्या मिरच्या.
अहो उन्हाळ्यात मिरच्या आहे ना तिखटच राहत नाही, कशा राहते कोणी तशा
या दिवसात लई दिसायला गंज बाहेर राहते असं वाटतं, गंज तिखट आहे, पण अजिबात तिखट नाही राहत्या.
हिवाळ्यात पावसाळ्यात लई तिखट मिरच्या राहत्या.
पावसाळ्यात जास्त तिखट राहते.
आता कांदा पण आपला चांगला परतलेला आहे आणि कढईच्या एका साईडला आपण कांदा करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचंय. कढई आपली आता वारं शांत झालं तर एक सारखं जाळ चालत बरं का.
हम्म बाई दोन चार दिवसपासून असं वार होतं एडव्यानी, आज जरा थोडं
हो ते पावसाचं वातावरण बी तयार झालं. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी मोहरी टाकून घ्यायची.
मोहरी जशी तडतड दे ग.
हा, मोहरी तड तडल्याच नंतर आपल्याला जिरे टाकायचे आणि आपल्याला एकदम साधे सिंपल करायची ना टमाटे चटणी.
हम्म आणि आपण ज्या पद्धतीनं चटणी करतो त्याच्यात थोडीशी वेगळी बनायची आज आपल्याला, त्याच्यात एक थोडासा वेगळा पदार्थ टाकायचा आहे आपल्याला आज.
आपण जिरे मोहरी आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला आता.
हे टाक त्याच्यानंतर
आणि कांदा कढीपत्ता कोथिंबीर हे सगळं मिक्स करून एकदम मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. डबल कांदा चांगला परतून द्यायचं, कांदा जेवढा परतून तेवढी टमाटे चटणी आपली एकदम भारी लागणार आहे खायला.
कांदा कचकच नाही लागत काही नाही, आणि एकदम नरम होतो तो.
हा, आणि दाता खाली पण नाही आला पाहिजे कांदा, म्हणजे असं कच्चा कच्चा नसता नाही राहिला पाहिजे, एकदम चांगला परतला पाहिजे.
नरम झाला ना तर मग नाही लागत, दाताखाली नाही येत आणि एकदम भारी लागतो.
आणि आपण जे टमाटे घेतले होते का ते टमाटे आपण आधीच धुवून काढलेले, कारण की टमाटे कापल्याच नंतर धुवा नाही लागत टमाटे चटणीसाठी. कोणी कोणी दूध पण असेल पण आमच्या इकडे अशी पद्धत आहे का आम्ही नाही धुत, आणि त्याच्यासाठी आम्ही आधीच धुवून काढले ते. आपला कांदा पण चांगला परतलेला आहे आता, म्हणजे आपण पहिला नुसता परतून घेतला, नंतर आता हे हळदीत जिऱ्यात मोहरीत मध्ये परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टमाटे टाकून घ्यायचे चांगले.
आता सगळं मसाला आणि टमाटर बी कविताने मस्त त्याच्यात टाकून घेतलेले आहे. आणि आपण जो मसाला काढलेला होता त्याच्यात मी सगळं मीठ ताटातच काढून घेतलेलं आहे. त्यासाठी ना आपल्याला परतायसाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय,
कारण की आपल्याला हे टमाट्याची जी चटणी का त्याच्यात पाणी टाकायचं नाही, मिठाचं मीठ टाकल्यानंतर मिठात पाणी सुटतं आणि टमाट्याची चटणी त्याच्यामध्ये चांगली परतून द्यायची, कारण की टमाटे पण म्हणजे असे एकदम नरम राहते, त्याला काही पाणी नाही लागत, मिठाच्या पाण्यामध्ये ते एकदम शिजून जाते. आणि टमाटे चटणी एकदम मस्त पैकी म्हणजे चांगली परतून घेतली का नंतर मग मसाला टाकायचा. आणि आम्ही थोडीशी साखर पण टाकतो टमाटे चटणीला, म्हणजे थोडे टमाटे आंबूस राहते ना, थोडीशी साखर टाकली की एकदम मस्त पैकी लागते, थोडे आंबूस, थोडे तिखट आणि थोडे गोड टाक.
तर तुम्हाला आम्ही म्हणलंच होतं का थोडीशी वेगळी करायची आहे, तर आज आम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे.
कारण की आमची तर म्हणजे टमाटे चटणी पण करायची असली, टमाट्याचं कालवण पण जरा करायचं असलं पिवळं तर तरी पण आमच्या मम्मी आमच्या आजी थोडीशी साखर टाकायच्या, म्हणजे मग थोडंसं आंबूस, थोडंसं गोड आणि थोडंसं तिखट जरा टमाटे चटणी झाली आणि एकदम मस्त लागते खायला.
त्यासोबत ज्वारीची भाकर जर असली ना तर मग एकच नंबर लागते.
ज्वारी भाकर आणि टमाटे चटणी लय भारी लागते खायला.
तर आता मस्तपैकी आपली टमाटे चटणी परतू राहिली, तर मी आता आहे ना मसाला एकदम भारी असा मस्त कुटून घेते खलबत्त्यामध्ये.
आणि याच्यात थोडंसं ताट ठेवू म्हणजे मग वाफ वाफी नाही ना टमाट्याची चटणी.
हम्म
तर हे पहा, तर आता आपण म्हणजे थोडंसं पाच मिनिटं झाकण ठेवलं होतं आणि मीठ टाकल्याच्या नंतर हे पहा मिठाचं पाणी कसं सुटतं. हे पहा इकडून इकडून दिसतं सगळ्या साईडने मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आणि टमाटे चटणीला आहे ना पाणी टाकायची काही गरज नाही राहत, कारण की मिठाच्या पाण्याना एकदम मस्त म्हणजे आपली टमाटे चटणी म्हणजे टमाटर परतून चांगलं निघत आणि एकदम शिजलं चांगलं व्यवस्थित शिजून निघत. तर हे पहा आता आपल्या चौ चौकडून हलवून घ्यायचे ना. आता आपल्या वहिनीचा मसाला पण कुठून झालेला आहे, झाला का मसाला कुठून?
काय झाला ना थोडा आबडधोबडच कुटला म्हणजे मग तसंच बाहेर लागत दर्शन.
आणि चटणीला आवडधोबडच मसाला चांगला लागत.
तर हे बा सगळा ताटात काढून घेतलेला आहे. आणि हे बा शेंगदाणे आहे ना मी अगोदर मिरची बारीक करून घेतली आणि त्यानंतर शेंगदाणे टाकले, म्हणजे मग शेंगदाणे थोडे अर्धवट राहते आणि एकदम भारी लागत त्याच्यामध्ये. तर आपली चटणी बी मस्त परतलेली आहे आणि ह्यामध्ये टाकून द्या मसाला.
तर हे पहा आपला एकदम ठोसर मसाला आहे. आणि मसाला टाकून घेतल्याच्या नंतर असं चौकडून चटणी हलवून घ्यायची, म्हणजे सगळी टमाट्याच्या चटणीला मसाला आपला पोहोचल.
आणि आपल्याला पाण्याचा अजिबात नाही वापर करायचा,
पाणी टाकलं ना म्हणजे मग चटणी आपल्याला पातळ होईल, त्याच्यामुळे आपल्याला एकदम सुकी चटणी करायची होती, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकलं नाही.
आणि ना पाणी टाकलं चव नाही येत ती.
आणि पाणी टाकून पण म्हणजे चांगला चव येत नाही, त्याच्यामुळे पाण्याची काही गरज नाही राहत टमाट्या चटणीला.
आपण आता आहे ना मसाला बी टाकलेला आहे आणि आपल्याला ते शेंगदाणे ते मसाला टाकलेला आहे, तर मग ते परतायसाठी ना आपल्याला थोडंसं झाकण ठेवावं लागणार आहे. एक मिनिटभर झाकण जर ठेवलं ना तर मग एकदम मस्त मसाला परतून निघाल.
एकदम चटणी मस्तपैकी परतून निघाल. एक मिनिट झाकण ठेवायचंय आपल्याला. तर आता आमचे पवन पण आलेले आहे.
तर पा
आमच्या पवनला पहा सोनपापडीला आणि शंभूला कसं कड्यावर आणलेलं आहे. कुठे गेले ते पवन?
बापरे पवन मंदिराकडून एवढा वेळ उसून आणलं दोघांना पण. अरे बाप, पवन मधले ताकद आली का? शंभू आणि सोनपापडी दोघांना सुद्धा उसून आणलं कड्यावर.
तर आता हे पहा, आपली एकदम मस्तपैकी टमाट्याची चटणी झालेली आहे तयार.
दिसायला बी एकदम भारी झाली आणि वास पण एकदम मस्त येऊ राहिला. पवन सोनपापडी, अं, शंभू, तू तुला खायची टमाटे चटणी?
तुला खायची?
तुला खायची दादा? हा, मस्त अशी आपली टमाटे चटणी तयार झालेली आहे. तर एकदम अं, भारी आहे आणि दिसायला पण एकदम मस्त झालेली आहे. आणि सोपी आहे, आपल्या इकडची आहे, कोणताच मसाला वापरलेला नाही.
आणि एकदम आपली एकदम सोपी पद्धतीची आहे, काय मसाले बिसाले नाही.
आपला रोज म्हणजे मीठ, मिरची, लसूण हेच वापरलेलं आहे. शेंगदाणे आपण असा कोणताही तरीचा मसाला किंवा काहीच वापरलेला नाही. एकदम साध्या पद्धतीचा आहे. तुम्ही पण करून बघा, एकदम अशी सोपी पद्धत आहे, खायला पण एकदम भारी लागती. आणि एखाद्या दिवशी भाजी काही नसलं का असं बनवायचं म्हणजे मग भारी लागत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.